बघा, महाविकास आघाडीला किती पाठिंबा महिला देत आहेत. त्यांना योजना एवढी आवडली की आता लगेच तयारीला निघालेल्या आहेत त्या. म्हणजे अर्ज करावा लागतो, सगळ्या तपशील द्यावा लागतो. आणि म्हणून तुम्ही कसली काळजी करू नका, तुमच्या प्रत्येकाच्या खात्यावर महिन्याला 3000 रुपये कोण देणार आहे? माधवराव. आणि इथं तर काय, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी फोडाफोडी केली, पळवापळवी केली, फसवा फसवी केली, बनवा बनवी केली, अशा पक्षाचे उमेदवार उभे आहेत. ज्यांनी आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय शरद पवार साहेबांना धोका दिला, ज्यांनी आदरणीय राहुल गांधी यांना धोका दिला, अशा प्रवृत्तीचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो की आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातली जनता गद्दाराला थारा देणार नाही. जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. अच्छा, काय रेकॉर्ड करताय? जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं. तेव्हा 20 नोव्हेंबरला मतदान होईल. तुम्ही महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या नावासमोरचं हाताचं चिन्ह, त्या हाता चिन्ह समोर बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताने विजयी करा. नोव्हेंबर 23 ला मतमोजणी आहे आणि सकाळी 9:30-10 पर्यंत सुरुवातीचे कल आपल्याला पाहायला मिळतील. राहुल गांधी जेव्हा दिल्लीमध्ये टीव्ही समोर बसतील तेव्हा साधारणतः 9:30-10 ला माधवराव पाटलाचा फोटो टीव्हीवर आला पाहिजे. मी राहुल गांधींना तुम्ही आश्वस्त केलं पाहिजे. टीव्हीला माधवराव पाटलाचा फोटो आला पाहिजे आणि त्याच्या बाजूला थम्स अप येतं ना निकालाच्या वेळा, असं म्हणजे माधवराव पाटील आघाडीवर आहे. मतमोजणी काही तास होईल. सायंकाळी तुम्हाला निवडणूक अधिकारी तुम्हाला निवडून आल्याचं प्रमाणपत्र देतील. प्रमाणपत्र घ्या, फोटो काढा, सगळ्यांचे आभार माना आणि मुंबईची गाडी धरा. कारण 24 तारखेला महाविकास आघाडीला राज्यपालाला भेटून सरकार स्थापनेचा दावा पेश करायचा आहे आणि 25 तारखेला या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन होईल.